आपण श्रवण करत आहात अजा एकादशी महात्म्य कथा. युधिष्ठिराने विचारले, हे जनार्दना, श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय व त्याचे महात्म्य काय ते ऐकण्याची माझी इच्छा आहे, तरी सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले, मी ती संपूर्ण कथा सांगतो, एकाग्र चित्ताने ऐक. ही पापाचा नाश करणारी एकादशी अजा या नावाने प्रसिद्ध आहे. जो मनुष्य ऋषिकेश भगवंताची पूजा करून हे व्रत करतो त्याचे पापे नष्ट होतात. या व्रताचे महात्म्य ऐकूनही पातके नाहीशी होतात. धर्मराजा, या एकादशीसारखी इहलोकी व परलोकी हित साधणारी दुसरी एकादशी नाही, हे मी तुला सत्य सांगत आहे. पूर्वी हरिश्चंद्र नावाचा प्रख्यात राजा होऊन गेला. तो सत्यप्रतिज्ञ व चक्रवर्ती होता. तो सर्व पृथ्वीचा राजा होता. तो कोणत्या तरी कर्मामुळे राज्यावरून भ्रष्ट झाला. त्याने आपला मुलगा व बायको यांना विकले व स्वतःही एका डोंबाचा दास झाला. तरी तो पुण्यवान राजा आणि आपली सत्यप्रतिज्ञा सांभाळून होता व त्यापासून ढळला नाही. त्याला स्मशानातील वस्त्रे गोळा करावी लागत असत. तो राजा अशा स्थितीत असता पुष्कळ वर्षे लोटली. आता तो फार दुःखी झाला. काय करावे, कोठे जावे, या स्थितीतून माझी सुटका कशी होईल याविषयी चिंता करू लागला. तो अशी चिंता करीत असता दुःख समुद्रात बुडालेल्या त्या राजाजवळ गौतम नावाचा ऋषी येऊन पोहोचला. राजा संकटात आहे हे त्या ऋषीला आधीच समजले होते. तो ऋषी दुसऱ्यांवर उपकार करण्याकरता जणू ब्रह्मदेवाने निर्माण केला होता. अशा या श्रेष्ठ ऋषीला पाहताच हरिश्चंद्र राजाने त्याला नमस्कार केला आणि त्याच्या समोर जो राजा हात जोडून उभा राहिला त्याने आपले सर्व दुःखमय वृत्तांत त्या ऋषीला सांगितला. ते ऐकून ऋषीला फार आश्चर्य वाटले. त्याने राजाला या एकादशी व्रताचा उपदेश केला. त्यावेळी तो गौतम ऋषी हरिश्चंद्र राजाला म्हणाला, हे राजा, श्रावण वद्य पक्षातील अजा नावाची एकादशी मंगलकारक व पुण्यदायक म्हणून प्रसिद्ध आहे. या एकादशीचे तू व्रत कर, म्हणजे तुझे पाप नष्ट होईल. तुझ्या भाग्याने ही एकादशी आजपासून सातव्या दिवशी येत आहे. त्या दिवशी तू उपवास कर व रात्री जागरण कर. तू याप्रमाणे एकादशीचे व्रत केले म्हणजे तुझे पाप नाहीसे होतील. हे श्रेष्ठ राजा, तुझ्या या पुण्यप्रभावामुळेच मी आज येथे आलो. राजाला असे सांगून तो ऋषी अंतर्धान पावला. ऋषीच्या म्हणण्यानुसार हरिश्चंद्र राजाने अजा एकादशीचे व्रत उत्तम प्रकारे केले. त्याबरोबर त्या राजाच्या सर्व पातकांचा लगेच नाश झाला. हे धर्मराजा, त्या एकादशी व्रत प्रभाव ऐक. जे पाप अनेक वर्षे भोगायचे होते ते या व्रताने एका क्षणात नष्ट झाले. या व्रताच्या प्रभावाने हरिश्चंद्र राजा दुःखरहित झाला. त्याचे व पत्नीचे पुनर्मिलन झाले. त्याचा मेलेला पुत्रही जिवंत झाला. त्यावेळी देवांनी दुमदुंबी वाजवल्या व आकाशातून पुष्पवृष्टी केली.
एकादशीच्या प्रभावाने त्याला निष्कंटक राज्य प्राप्त मिळाले आणि आपल्या नगरातील प्रजेसह व परिजनांसह तो स्वर्गलोकाला गेला. हे धर्मराजा, जे लोक या प्रभावशाली एकादशी व्रत करतात ते सर्व पापातून मुक्त होतात व निश्चितपणे स्वर्गलोकी जातात. राजा, हे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने अश्वमेध यज्ञाचे पुण्यफळ प्राप्त होते. धन्यवाद.